नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागपुरात सध्या महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी जे बोलले त्यात त्यांचं एक वक्तव्य म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांच्या काळजाचा ठोका चुकून गेला. मुख्यमंत्री म्हणाले की बाब आर्थिक ओढाताणीची परिस्थिती आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र सरकारची सध्या आर्थिक ओढाताणीची परिस्थिती आहे, ओढाताण आहे, पण दिवाळ दिवाळखोरी खोरी खोरीकडे दिवाळखोरीकडे वाटचाल नाही. म्हणजे मुख्यमंत्री म्हणतात की बाबा कडकी आहे, पैसा म्हणजे कमी पडतो आहे, पण दिवाळखोरीकडे आपण निघालो आहे अशातली परिस्थिती नाही. आता ठीक आहे, बोलायला गोष्ट चांगली आहे, म्हणजे धीर देणारे, दिलासा आहे, परंतु सरकार, महाराष्ट्र सरकार आर्थिक संकटात आहे का? एकेकाळी प्रगत राज्य, प्रगत सरकार म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्य आज आर्थिक संकटात ढकललं जात आहे का? अडकलं आहे का आर्थिक संकटात? ही म्हणजे हा विचारही महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात, मराठी माणसाच्या मनात अस्वस्थ करून जातोय. सध्या सरकार नागपुरात आहे, वेगवेगळे दावे केले जात आहेत, विकासाच्या योजनांची चर्चा आहे, पण तरी एक अस्वस्थता आहे, प्रचंड अस्वस्थता की महाराष्ट्र दिवाळखोरीकडे निघाला आहे का? अर्थव्यवस्थेची घडी बिघडली आहे का? आपण इथपर्यंत का पोचलो? इथपर्यंत आपण पोचलो <clears throat> कारण त्यासाठी सरकारच कारणीभूत आहे. मतांसाठी लोकप्रिय योजनांचा सपाटा चालू होता. लोकप्रिय योजना म्हणजे जे उघड उघड लक्षात येते की हे मतांसाठी सुरू आहे, तरी त्या घोषणा दिल्या गेल्या, राबवल्या गेल्या आणि त्याचे दुष्परिणाम आपण आता पाहतोय.
म्हणजे आता विधानसभा निवडणूक झाली, पण ती निवडणूक म्हणजे अलीकडे निवडणुकांचं एक वेगळं समीकरण, वेगळं गणित सत्ताधाऱ्यांनी चालवलं आहे. म्हणजे निवडणुका होत आहेत पण सरकारी पैशाने होत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने लाडकी बहिणीची योजना दिली. लाडकी बहीण योजना. ही योजना काय होती की अडीच कोटी महिलांना, अडीच कोटी अडीच कोटी महिलांना दरमहा पंधराशे पंधराशे रुपये दिले जातील. आता का दिले जातील वगैरे काय, लाडक्या बहिणी आहेत म्हणून दिले जातील. त्यापोटी म्हणजे ते बजेट किती आहे, किती रुपये आहेत एकूण वर्षाचं, वर्षाचे छत्तीस हजार कोटी रुपये. आणि त्यात छत्तीस हजाराचं छत्तीस हजार कोटीचं बजेट होतं, त्यात पुन्हा ते कमी पडतात म्हणून पुन्हा पुरवणी मागण्यामध्ये आता परवा सहा हजार कोटी रुपये दिले गेले. म्हणजे एकूण लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं बजेट आहे वर्षाचं. त्यामुळे आता सात तिकडे पैसे द्यायचे पंचे पंचेचाळीस हजार कोटी रुपये, त्यामुळे इकडे पैसे इकडे कडकी येणारच. आणि तसंच होत आहे अनेक खात्यांना, सरकारच्या अनेक खात्यांना पुरेसा निधीच उपलब्ध झालेला नाही यावेळेला. अनेक मंत्री ओरडत आहेत की आमच्या खात्यांना पैसाच नाही, निधीच नाही, फंडच नाही, कसा राहील? तर पावसाळी अधिवेशनात सरकारने सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणल्या. आता या अधिवेशनात नागपूरच्या पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आणल्या. याचा अर्थ स्पष्ट आहे, या पुरवणी मागण्या एवढ्या हजार हजार कोटीच्या येत आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे की वित्तीय नियोजन बिघडलं आहे, प्लॅनिंग, इकॉनॉमिक प्लॅनिंग बिघडलं आहे, गाडी रुळावरून खाली आली आहे. आजच्या घडीला महाराष्ट्र सरकारवर नऊ हजार कोटी रुपयाचं, नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. तर नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज सरकारवर आहे, त्याचं व्याज आहे, त्याचं व्याज द्यावं लागतं आहे दरवर्षी. ते व्याज फेडण्यासाठी, कर्जावरील व्याज फेडण्यासाठी पुन्हा कर्ज काढावं लागतंय, म्हणजे कर्जावर कर्ज.
म्हणजे आपण कोणत्या जाळ्यात अडकलो आहे याच्यावर लक्षात घ्या. सत्ताधारी सत्य परिस्थिती बाहेर सांगणार नाहीत, ते अजूनही गुलाबी चित्र रंगवत आहेत. पण कर्जाचं हे प्रमाण जे आहे हे अर्थव्यवस्थेच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असता कामा नये. कर्जाचं प्रमाण पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असता का कामा नये. आता आपला महाराष्ट्र या मापदंडामध्ये कुठं आहे? आपलं कर्जाचं प्रमाण महाराष्ट्राचं अठरा टक्के आहे. म्हणजे पंचवीस टक्क्यावर गेलो की ते रेड सिग्नल. आपण अठरा टक्क्यावर आहे, म्हणजे अजून सात टक्के कमी आहोत. पण म्हणून काही आनंद मानायची परिस्थिती नाही आहे. अठरा टक्के कर्जाचं प्रमाण अठरा टक्के आहे अर्थव्यवस्थेच्या, आणि हे वाढत जाणार आहे. हे, हे थांब थांबवणार कोण? तुम्हाला लोकप्रिय योजना द्यायच्या आहेत, मतं पाहिजे आहेत, त्यासाठी तुम्ही योजना दिल्या. एवढ्या भयानक परिस्थितीत सरकार ओरडून ओरडून सांगताय की आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. दरवर्षी पंचेचाळीस हजार कोटी रुपये वाटले जातील. का वाटता तुम्ही? कोणा कोणाचं काही उत्तर नाही. लाडक्या बहिणी अशा अनेक योजना आहेत ज्यांना काही तार्किक आधार नाही, ते उत्पादक योजना नाही आहे, म्हणजे याच्यातून काही पैसा जनरेट होईल, महाराष्ट्र पुढे जाईल, महाराष्ट्राची प्रगती, अशा योजना नाही आहेत. तुम्हाला वाटायचं आहे कारण तुम्हाला मतं पाहिजेत. आता विकास कामासाठी या भानगडीत किती पैसे मिळतात सरकार महाराष्ट्राला? म्हणजे महाराष्ट्राचं बजेट जर एक रुपयाचं असेल तर फक्त अकरा पैसे विकास कामांसाठी तरतूद आहे. म्हणजे एक रुपयाचं हातात हातात असेल आणि तो वाटायचा आपल्याला, तर कोणाला किती पैसे मिळतात विकास कामासाठी? त्या एक रुपयातून फक्त अकरा पैसे तरतूद आहे विकास कामासाठी, फक्त अकरा पैसे. बाकी सर्व खर्च हा वाह्यात खर्च आहे. आता हे हे अजून कमी झालं तर लोकप्रिय घोषणा अजून संपलेली नाही. आता येत्या जूनमध्ये शेतकरी कर्जमाफी क करायची आहे. मुख्यमंत्र्यांनी तसं जाहीर केलं आहे की या जूनमध्ये कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफीचा हिशोब होईल. ते जा तसं ते द्यायचे, ती कर्जमाफी द्यायची असेल पुन्हा पस्तीस हजार कोटी रुपये काढून द्यावे लागतील.
तिकडे ठेकेदार ओरडत आहेत, त्यांची बिलं निघत नाही आहेत, ते वेगळं. एकंदरीत आपण कुठं आलो आहेत? एकोणीसशे साठमध्ये आपण कुठं होतो महाराष्ट्र जेव्हा स्थापन झाला तेव्हा, आणि आता जवळजवळ चाळीस चाळीस आणि वीस साठ म्हणजे सहासष्ट वर्षानंतर आपण महाराष्ट्राला कुठं आणून ठेवला आहे, कुठे आणून ठेवला आहे महाराष्ट्र माझा? या प्रश्नाचं उत्तर सरकार देणार नाही किंवा मिळेल ते उत्तर ते गोलमाल गोलमाल असेल. लोकांनीच विचार करायची आवश्यकता आहे की की महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे आणि कुठे नेऊन आता पुढे ठेवणार आहेत. कठोर उपाय करायची गरज आहे, आर्थिक शिस्त वाढवायची गरज आहे, ज्याच्यातून उत उत्पादन होते, ज्याच्यातून उत्पादनाला चार पैसे परत मिळणार आहेत, अशाच गोष्टी सरकारने केल्या पाहिजेत. पण सरकार लोकप्रिय घोषणांच्या मागे सर्व विसरत आहे. कठोर उपाय करायची सरकारची इच्छाशक्ती, कठोर उपाय केले पाहिजेत, पण तशी इच्छाशक्ती कोणाकडे आहे? प्रॉब्लेम तोच आहे. आपण कोणाला सत्तेत बसवलं आहे? म्हणजे सर्व एकूण एकूणच परिस्थिती प्रॉब्लेम आहे, इच्छाशक्तीचा अभाव, त्यामुळे आपण या इथपर्यंत आलो, इथे पोचलो आहे. समोर आहे ती मोठी दरी, पूर्ण अंधार आहे, कुठे कुठे नेऊन ठेवला आहे?